हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे कोल्हापूरमध्ये आणि कोल्हापूरमध्ये इतकं प्रचंड खायला मिळतं ना की ते आपल्या डोक्याच्या आणि इमॅजिनेशनच्या बाहेर आहे. तेव्हा मी ठरवलं मला आवडलेले काही स्पॉट मी तुम्हाला दाखवणार. त्याप्रमाणे मी पहिल्यांदा आलेली आहे Davangiri dosa इथे. या हॉटेलचं नावच आहे दावणगिरी लोणी डोसा सेंटर. आता हे फेमस Davangiri dosa सेंटर कुठे आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धा पुतळा. हे जर का तुम्ही कोणाला विचारलं ना की अर्धा पुतळा कुठे आहे तर तुम्हाला कुणीही सांगेल आणि त्याप्रमाणे तुम्ही या सेंटरच्या आवारात येऊन पोहोचाल. चला आपण हा टेस्ट करू आणि मी तुम्हाला सांगते. आता हा तव्यावरती कसा बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. कसा खमंग बनतोय ते आपण बघितलं. आता मी खाली जाते कारण त्यांची बसायची व्यवस्था खाली आहे आणि टेस्ट करून सांगते. खाऊन सांगते कसा आहे. आपल्याकडे ना Davangiri dosa म्हणलं की त्याचा तो लोणी स्पंज डोसा असतो, तर ते 3 दिले जातात, पण मी इथे नुसत्या दावणगिरी लोणी डोसाची ऑर्डर दिलेली आहे आणि हा असा एक आलेला आहे आणि हा चांगला असा घसघशीत दिसतोय. सोबत चटणी दिली आहे. बेस्ट चटणी अशी तिखट आहे, तिला असा मिरचीचा असा मस्त स्वाद आहे. बेस्टच चटणी आहे एकदम. आता बटाटा भाजी खाऊन सांगते ती कशी आहे. वा वा वा, मस्त आहे. हा डोसा थोडासा महाग आहे पण खरं सांगते पैसे दिल्याचं सार्थक आहे. डोशाची किंमत आहे 80 रुपये. माझा अर्धा डोसा खाऊन झालाय पण ती चटणी इतकी सुंदर आहे ना की माझी संपलीच. अहो ताई, मला जरा चटणी आणि भाजी मिळेल का?
हो, भाजी पण द्या. बस. याचे काही एक्स्ट्रा चार्जेस आहेत का?
नाही नाही.
एका डोशाबरोबर तुम्हाला पाहिजे तेवढी बटाट्याची भाजी आणि ही सुंदरशी चटणी अगदी हवी तेवढी खा. हा डोसा खाणं मस्ट आहे. तुम्ही जर का कोल्हापुरात आलात तर नक्की हा Davangiri dosa जरूर ट्राय करा. आता मी आलेली आहे गजू मामांचा Pav vada आणि टोस्ट हे टेस्ट करण्यासाठी. हे नेमकं कुठे यायचं तर जेव्हा आपलं महालक्ष्मीचं दर्शन होतं तेव्हा आपण घाटी दरवाजातनं बाहेर पडायचं. तिथे एक गुजरी गल्ली आहे. गुजरी गल्ली आणि भेंडी गल्ली यांच्यामध्ये एक कासार गल्ली आहे. कासार गल्लीत आलात ना की सगळीकडे अशा बाईक पार्क केलेल्या आहेत आणि सोन्या चांदीची जे दागिने आहेत ते घडवण्यासाठी जी काही साहित्य लागतं त्या संदर्भातली सगळी दुकानं आहे. त्या गल्लीत तुम्हाला यायचंय, ती आहे कासार गल्ली आणि तिथे हा असा बारीकसा बोळ जातो, त्या बोळामध्ये आपल्याला जायचं. नमस्ते साहेब, आपलं हे किती वर्षापासून आहे दुकान?
65 वर्ष होऊन गेले. 65 वर्ष 65 वर्षापूर्वीपासून चालू आहे.
65 वर्ष झाली आहेत. म्हणजे तुमची कितवी पिढी आहे?
तिसरी पिढी चालू आहे आता.
तिसऱ्या पिढीत चालू आहे.
माझ्या आजीपासून चालू आहे, आजी आजोबांच्यापासून चालू आहे.
अच्छा,
मी गजूमामांचा भाचा आहे.
तुम्ही गजू मामांचे भाचे आहात, पण दुकान आपलं फेमस आहे गजू मामांचा Pav vada आणि टोस्ट या नावाने.
भाचा हा. गजूमामांच्या नावाने. हो, ती माझी मामी. ती मामी.
नमस्ते ताई, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, कारण तुम्ही लोकांना अशी चविष्ट सेवा देताय.
नमस्कार. Thank you.
मला एक Pav vada आणि एक टोस्ट हवाय. खाऊन सांगते कसं आहे. यांच्याकडे मिळणाऱ्या प्रत्येक पदार्थाची किंमत 30 रुपये. आपण पहिल्यांदा हा टोस्ट ट्राय करूया. अरे बापरे, हे बघा, हे ना असं माशाच्या पोटात भरतात ना तशी चटणी भरलेली आहे. मस्त वाटते बघायला, तर छानच वाटतंय. वा वा, एकदम बेहतरीन. हे कसं आहे सांगू का तुम्हाला एक्झॅक्टली? ही आतमध्ये जी चटणी आहे ना ती आपण ओल्या नारळाची गोड चटणी करतो ना तशी भरलेली आहे. आणि ही जी वरची जी पेरलेली चटणी आहे ना ही फुटाण्याच्या डाळीची अशी तिखट चटणी असते ना तशी आहे. आणि सोबत ही मिरची दिलेली आहे. पण खूप सुंदर चव आहे हो. आणि याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा जैन टोस्ट आहे, याच्यामध्ये कांदा लसूण अजिबात नाहीये आणि तरीही हा अतिशय टेस्टी आहे. आता हा Pav vada खाऊन सांगते. आपण याला पाव पॅटीस म्हणतो बरं का. याला पण नाही अशी फुटाण्याची चटणी पेरलेली आहे. हा चांगला मजबूत प्रकारे बरं का. हा हे कसं आहे तुम्हाला सांगते. बटाट्याची तांबडी भाजी केलेली आहे आणि ती मनसोक्त ह्याच्यामध्ये ठुसलेली आणि वरती असं बेसनाच्या पिठाचं आवरण लावून हे दोन पाव एकत्र असे तळलेले आणि मग त्याचे एक छान पीस करून ते आपल्याला सर्व केले जातात. हा पण खूप आयटम टेस्टी आहे, पण माझं मत जर म्हणाल ना तर मी ते टोस्टला देईन. येऊ का दादा?
या मॅडम, नमस्कार.
नमस्ते. तुझ्याकडे बरेच दागिने दिसत आहेत, तर हे पारंपरिक कोल्हापुरी दागिने आहेत का?
आपल्याकडे प्रॉपर तुम्हाला सगळे कोल्हापुरी दागिने भेटतील. ते की फक्त 100 रुपये. मला एक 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 तुम्ही बघा, तुम्हाला सगळं मी दाखवेन. तुम्ही ट्राय करून वगैरे बघा, आपल्या व्ह्युअर्सना सगळे आपल्याला दाखवू शकता तुम्ही.
हा, अच्छा, दाखवा बरं काय काय आहे.
हे बघा, ही आहे आपली पारंपरिक पद्धतीची मोहनमाळ. याला तीन पदरी मोहनमाळ म्हणतात.
तीन पदरी मोहनमाळ.
मोहनमाळ.
अच्छा,
त्याच्यामध्ये आपल्याकडे डबल लाईन पाहिजे तर डबल लाईन पण भेटतंय, सिंगल लाईन पाहिजे तर सिंगल लाईन, म्हणजे कस्टमरच्या चॉईसनुसार तुम्ही ते चॉईस करू शकता.
हा
ही प्रॉपर तीन पदरी आहे मोहनमाळ.
घालून बघू का?
बघा की ट्राय करून बघा.
बघा, तीन पदरी मोहनमाळ आणि ही फक्त 100 रुपयाला.
100 रुपये. त्यानंतर लक्ष्मीहार.
अजून?
लक्ष्मीहार मध्ये आपल्याकडे भरपूर वेगवेगळे डिझाईन भेटतात. तुम्ही त्याच्यामध्ये पेंडंटच्या वेगवेगळे डिझाईन बघू शकता. वेगवेगळ्या डिझाईन येणार.
वा वा वा,
सगळं हे 100-100 रुपये मध्ये आहे. तुम्ही हा पीस बघा, एखादा काढून बघा, पॉलिश बघा, फिनिशिंग बघा, सगळं तुम्हाला छान भेटेल. 100 रुपयाला आहे. इथे लावलेले सगळे हार, इकडे सगळे मंगळसूत्र, काय घेशील ना ते फक्त 100 रुपये.
हा लक्ष्मी हार.
हा बघा, हा आपला ह्याला म्हणतात पुतळी हार म्हणतात, चपला हार म्हणतात. ह्याला बघा, चपला हार म्हणतात आणि पुतळी हार म्हणतात. बघा, 100 रुपये.
अरे वा, हा पण 100 रुपये. आणि दादा याचं पॉलिश राहील का?
पण काय मॅडम, मोस्टली कसं आपण फंक्शनल यूज करतो, डेली काय आपण वापरत नाही, तरी वापरलं तरी चालते.
हो हो.
फक्त गरम पाणी जे आहे ते आपण सांगणार, गरम पाण्यात यूज करायचं नाही. फंक्शनल यूज करा, पॅक करून ठेवा, आहे असं छान वर्ष दीड वर्ष तुम्हाला छान राहणार.
आणि कापसात वगैरे ठेवलं तर राहील का?
मग काय बिंदास, मग तर खूप एवढा जर तुम्ही व्यवस्थित ठेवत असाल मग तर छान असते ते. आपल्या ठेवण्याच्या पद्धतीवर पण डिपेंड असतंय.
हो ना, हो,
गरम पाण्यात फक्त वापरायचं नाही, बाकी सगळं बेस्ट.
गरम पाण्यात वापरायचं.
हा, पुतळी हार, चपला हार म्हणा किंवा पुतळी हार म्हणा.
हे काय होतं? ही बघा, ही पुतळी हार किंवा चपला हार.
हा, ही जुन्या पद्धतीची आपली बोरमाळ, जुन्या खेडेगावातली जुनी लोक वगैरे जी वापरायची ना, त्याला बोरमाळ म्हणतात.
अच्छा, हो,
गौरीसाठी वगैरे पण हे गणपतीच्या टायमिंगला गौरीसाठी वगैरे पण ते वापरतात.
अच्छा, ही बघा, ही बोरमाळ. इतकं मस्त वाटतंय ना एवढे दागिने घालून.
तुषा इथे लावतो
आणि हे
हा लक्ष्मी हार.
अच्छा, याच्यावर प्रॉपर असं लक्ष्मीचं चित्र आहे.
हा, प्रत्येक तुम्हाला लक्ष्मी दिसणार प्रत्येक याच्यामध्ये कॉइनवर.
अरे वा, हे असं आहे काय याचं? वा, हे पण 100 रुपये. खूपच सुंदर.
हा आहे पोयार, याला म्हणतात पोयार. याच्यामध्ये पण तुम्हाला 2 पदर, 3 पदर, 4 पदर हवं तसं भेटतंय.
वा वा वा, खूपच देखणा दिसतोय. तुमच्याच इथे राहू दे, कारण तो डार्क कलर वरती ना अगदी उठून दिसतोय बघा.
तर हे आपल्या सगळ्या ठुशांच्या डिझाईन लावलेल्या आहेत बघा. ठुशामध्ये तुम्हाला वेगवेगळे पॅटर्न आहेत, तुम्हाला मी दाखवून देतो. हे बघा, एवढी मोठी जाड साईज मध्ये ठुशी फक्त 100 रुपयाला.
वा वा,
ही ट्राय करून बघा तुम्ही, लक्षात येईल तुम्हाला घातल्यावर किती छान छान दिसते. गळा एकदम छान भरून होत आहे.
काय कसं वाटतंय तुम्हाला? जर का दागिने खरेदी करायचे असतील तर तुम्ही ज्योतिबा रोडला या, प्रकाश लॉजच्या शेजारी सारा इमिटेशन ज्वेलरी नावाचं दुकान आहे आणि त्यांच्याकडे काही पण घ्या 100 रुपयाला. आहे की नाही मस्त?
हे आहे Kolhapuri saaj, त्याच्यामध्ये तो आपल्याकडे 3-4 डिझाईन भेटतात वेगवेगळे. हे प्रॉपर पारंपरिक पद्धतीचे Kolhapuri saaj आहेत. हे पण फक्त आपल्याकडे 100 रुपयाला भेटत, फक्त 100 रुपयाला.
फक्त 100 रुपये.
यातला कुठलाही तुम्ही चॉईस करा, तुम्ही फक्त 100 रुपये.
अरे बापरे, हा केवढा सुंदर आहे. हा दाखवा बरं जरा. वा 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 वा, काय दिसतोय, फारच सुंदर. आता थांब दादा, मला पण घालायचं. हा तर मला घातल्याशिवाय राहणारच नाहीये, त्याच्यामुळे मला हा घातलाच पाहिजे. आणि ते नेहमी सांगतात Kolhapuri saaj घालताना थोडासा खालीच घालत जा, म्हणजे मग त्याचे ते पदक वगैरे सगळे व्यवस्थित दिसतात.
हा.
बघ लागला का बरोबर. व्ह्युअर्स, मी तुम्हाला कोल्हापूरचा पारंपरिक आणि कुठेही न मिळणारा सहसा असा एक दागिना दाखवणार आहे. त्याचं नाव आहे चिताक. तुम्ही जर का एखाद्या मोठ्या दुकानात गेलात तर तुम्हाला गोल्ड प्लेटेड म्हणून सांगतील आणि असतोही तो चिताक तुम्हाला 1000 ते 1500 रुपयामध्ये मिळेल. आणि हा जो बाहेर ज्योतिबा रोडवरती मिळतो तोही गोल्ड प्लेटेडच असतो. तो राहतो सुद्धा कित्येक दिवस, छानपैकी कापसात ठेवायचा. पण हा अतिशय पारंपरिक आणि दुर्मिळ असा दागिना आहे. हा चिताक घालण्याची एक पद्धत आहे आणि ह्या मावशींचं नाव आहे शशिकलाताई मिठारे. त्या या दुकानात असतात. मावशी, मला दाखवता येईल कसं घालायचं ते?
हा, दाखवते.
ओ, हे बघा, हा चिताक, हा दागिना असा दिसतो. तुम्हाला आवर्जून या दुकानामध्ये मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बाहेर हा तुम्हाला 500-550 मिळेल रोडवरती, तेही अगदी तुरळक दुकानांच्या मध्ये. पण यांच्याकडे तुम्हाला आपल्या व्ह्युअर्ससाठी खास रेट 400 रुपयात मिळेल.
food फटका मारता मारता मध्येच दागिन्यांचं दुकान दिसलं आणि झालं, ते सगळं खाणं पिणं सगळं विसरून गेले आणि दागिने बघायला सुरुवात केली. पुरुष मंडळींना खूप बोर झालं असेल ना, पण माझ्या मैत्रिणींना भयंकर मजा आली असेल. प्रत्येक घरात हे असंच होतं. आपण कुठे निघालो की बायका साडी घेण्यात आणि दागिने निवडण्यात प्रचंड वेळ घालवतात. पण आता मी तुम्हाला पुढचा स्पॉट पटकन दाखवते आणि तुमची बोरियत दूर करते. आता मी आलेली आहे न्यू इंडिया हॉटेल इथे आणि हे हॉटेल त्यांचा पातळ रस्सा, त्याच्याबरोबर शेव आणि स्लाइस याच्यासाठी प्रसिद्ध आहे. शिवाय त्यांचे इतरही पदार्थ जबरदस्त आहेत, मी खाल्लेले आहेत. चला आपण बघूयात. टेस्ट करून सांगते कसं आहे ते. पहिल्यांदा या रश्श्याची चव सांगते. वा, असा तिखटाचा मस्त झणका आहे, पण इतपत तिखट आहे की आपल्याला सोसवेल असं तिखट नाही की ते खाल्ल्यानंतर आपण सैरावैरा पळत सुटतोय, असं बिलकुल नाही आहे. एकदम टेस्टी रस्सा आहे. आणि या रश्श्याच्या उकडलेल्या बटाट्याच्या फोडी घातलेल्या आहेत, तर ते खाऊन सांगते. हे कॉम्बिनेशन एकदम जबरदस्त लागतंय. तो असा बटाटा आहे ना, तो या रश्श्याची जो काही तुम्हाला जर तिखटपणा लागला तर तो अगदी फेड करतोय. ही जी शेव आहे ना, ही या रश्श्यामध्ये टाकून सगळेजण खातायत. मी पण तेच करते. हा हा हा, काय दिसतंय बघा. वा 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 वा. वा, शेव टाकल्यावरती तर अजूनच बहार आली, एकदम बेस्ट. आणि हा जो पावाचा स्लाइस आहे ना, अतिशय ताजा आणि सॉफ्ट आहे. म्हणजे ताज्या पावाची चव जर का हवी असेल ना तर ती कोल्हापुरातच मिळेल. कारण मी कोल्हापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी पाव खाल्ला, पण या पावाची चव मला कुठेच दिसली नाही. एकदम भारी पाव. आता हा गरमागरम पाकात पूर्ण मुरलेला गुलाबजाम खाऊन सांगते. हे बघा किती सॉफ्ट आहे. वा.
एकदम अस्सल खव्याचा आणि अतिशय ओरिजिनल असा गुलाबजाम मी खाल्ला नाही. आता मी याची किंमत सांगते. 2 स्लाइस, रस्सा, त्याच्यावरती ही एवढी प्लेटभर शेव, या सगळ्याची किंमत आहे फक्त 35 रुपये. आणि हे जे मी गुलाबजाम चापतीये ना, हे 2 गुलाबजाम फक्त 30 रुपयाला आहे. पण इथले गुलाबजाम खाणं म्हणजे स्वर्गीय अनुभव आहे. काय व्ह्युअर्स, तुम्हाला दाखवायचं ना म्हणून मी आधी इथे येऊन खाऊन गेले होते. आणि त्यावेळेला ना इथे साबुदाणा खिचडी, बटाट्याची भाजी आणि शेंगदाण्याची उसळ असे चमचमीत पदार्थ होते. मी हे सगळं खाल्लं आणि शिवाय ते पण खाल्लं आणि शूटिंगला आले, नेमका आज खिचडीचा वारच नाही. पण मी तुम्हाला सांगेन, इथे आल्यानंतर यांची साबुदाणा खिचडी, त्याच्यावरती उपासाची बटाट्याची भाजी आणि उपासाची शेंगदाण्याची उसळ हे अजिबात मिस करू नका. अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही मिळत नाही, अगदी गॅरंटी सांगते, कारण मी महाराष्ट्र फिरते. जरूर टेस्ट करा. आता इथे कसं यायचं तर इथला पत्ता आहे न्यू इंडिया हॉटेल, कोल्हापूर महानगरपालिकेच्या शेजारी, बाजार गेट, कोल्हापूर. बिल द्यायला काउंटरवर गेले तर तिथे हा बेसन लाडू दिसला आणि कुंदा पण दिसला. आता ते खाल्ल्याशिवाय मला राहवलंच नाही. मी म्हणलं द्या हो एक लाडू आणि थोडासा कुंदा, तो पण तुम्हाला खाऊन सांगते. हा कसा आहे एक्झॅक्टली सांगते. साजूक तुपाचा भरपूर वापर केलेला आहे आणि अक्षरशः दातांनी फुटतोय, म्हणजे असं दात पण नाही, ओठांनी फुटतोय. असं जस्ट असं केलं ना की लाडूचा तुकडा पडतोय, इतका तो सुरेख आहे, भुसभुशीत आहे आणि चविष्ट आहे. कुंदा खाऊन सांगते. प्युअर खवा, एकदम अशी भाजलेली आपली मलई असते ना, आणि त्याच्यात साखर घालायची, पण ती अशी एकदम व्यवस्थित घोटलेली, मुलायम. आपल्या घरच्या साईडला जरासा असा चरवटपणा येऊ शकतो, पण हे अतिशय मुलायम आहे आणि भयंकर टेस्टी आहे. या बेसनाच्या लाडूची किंमत आहे 17 रुपये आणि या कुंद्याच्या एका प्लेटची किंमत आहे 25 रुपये. या हॉटेलला रविवारी सुट्टी असते, त्यामुळे रविवार आहे का नाही ते बघा, नाहीतर तुमची निराशा होईल. रविवार सोडून तुम्ही एरवी केव्हाही या, तुम्हाला या इथल्या उत्तम पदार्थांचा आस्वाद घेता येईल. आता मात्र मी पळणार आहे, आता नाही तर अशीच इथे खात बसीन. आता मी आलेली आहे राजाभाऊंची भेळ खायला. कोल्हापूरचे प्रसिद्ध राजाभाऊ यांची भेळ खाल्ल्याशिवाय कोल्हापूर व्हिजिट पूर्णच होत नाही असं म्हणतात. बघूयात यांची भेळ कशी येते.
खूप गर्दीत खूप वेळ उभं राहिल्यानंतर मला एकदाची ही भेळ मिळाली. मला स्वतः राजाभाऊंच्या मुलांनी ही भेळ दिली आणि त्यांनी सांगितलं की राजाभाऊ स्पेशल कोल्हापुरी भेळ आहे, खाऊन सांगा. मी तुम्हाला खाऊन सांगते. दिसायला तर फार सुंदर दिसतीये. हे बघा. वा, एकदम मस्त. त्याच्यामधला आंबट आणि गोडचा जो बॅलन्स आहे ना तो जबरदस्त आहे. तिखट पण आहे, कांद्याचं कुरकुरीतपणा पण आहे आणि ही अशी मिरची पण दिलेली आहे. मिरची खाल्ल्याशिवाय माझं भेळ खाणं काही पूर्ण होणार नाही. वा वा, उकडलेली मिरची आहे, फारशी काही तिखट नाहीये. मला खायची सवय आहे, तुम्ही पण खाऊ शकता. आता इथे कसं यायचं तर इथला पत्ता आहे शाहू खासबाग मैदान, मंगळवार पेठ, खाऊ गल्ली. आणि तुम्हाला सांगते, हे जर तुम्हाला गुगल मॅप वरती थोडंसं कन्फ्युजिंग वाटू शकतं तर केशवराव भोसले नाट्यगृह टाकायचं, त्याच्या बॅक साईडला राजाभाऊंची ही भेळ अतिशय प्रसिद्ध आहे. कधी जर का कोल्हापूरला आलात तर ही भेळ मात्र तुम्ही मिस करू नका. आणि या भेळेची किंमत आहे 40 रुपये. जरूर व्हिजिट करा. व्ह्युअर्स, एवढं खाऊन ना आता पोट भरलेलं आहे. आता अजून पदार्थ तुम्हाला दाखवायचे, पण त्याच्यासाठी आपला हा जो food फटका आहे ना तो पुढच्या भागात. बाय.